बॅगा नाहीत, नुसतं डबच घेऊन चाललाय काय? आ आज नुसता खेळ आहे वे.
उद्या पण.
उद्या पण.
परवा नाही, त्याच्या परवा आहे.
कितीला येणार आता? हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे हृदयातून आभारी आहे. सकाळचं टायमिंग होतं, यांची व्हॅन जी आहे ती मिस झाली, गेली यांना सोडून. मग दादा होते घरी, सागरनं फोन केला, कारण तो सकाळी सकाळी जातो ना कामावर. यांना नेऊन सोडलं शाळेत. त्याच्यानंतर मग त्यांचं त्यांचं आवरायचं सुरू झालं आणि आपली पोरं तर आवरून गेलेली होती. आणि आता एक मला बरं झालं आहे की दादाचं काम जे आहे ते मुलांच्या स्कूलजवळच सुरू आहे, त्यामुळे मी डबा सकाळी पोरांचा जो आहे तो दादाजवळ देते. म्हणजे ते काय करतात मग दुपारच्या टायमिंगला तिकडे नेऊन देतात त्यांच्या जेवणाच्या वेळेला. परवा कोबी आणलेला होता, मी याची मंचुरी वगैरे करणार ह्या गोष्टी ठरवलेल्या, पण काही सॉसेस जे आहेत ते माझे संपलेले आहेत. आणि मंचुरीला ना परफेक्ट सॉस, आपले जे 2-3 सॉस आहेत ते पाहिजेल म्हणजे पाहिजेल, कारण तुम्हाला जर तो फ्लेवर यायचा, त्यात काय सगळा सॉसचा खेळ आहे बघा. बाकी हे तर काय भज्यागत सगळं आपल्याला ते गोळे करायचे आहेत, तळायचं आहे, ते असं पण खाल्लं तरी ते भजीच लागतात, तसं पण खाल्लं तरी भजीच लागतात. पण तुम्हाला प्रॉपर मंचुरी खायची असेल तर तुम्हाला प्रॉपर सगळे मसाले म्हणा आणि प्रॉपर सॉस टाकणं गरजेचं. आणि हो, कालच्या कमेंटसाठी खूप मनापासून तुमचे आभारी. भरपूर सारे जणांनी सांगितले की बाबा कबूतर जे आहेत त्यांच्यापासून थोडंसं सावध राहा. तर हे खरंच आहे, कारण मी पण आहे ना काही अशा केस वाचलेल्या होत्या, तेच मी पोरांना सांगत होते, कारण पोरं ह्या गोष्टी काय बघतील असं नाही आहे. आणि बघा आता न्यूज जर घरात कधी लावली तर मुलं तेवढी इंटरेस्ट देऊन बघतात. असं किट्टो बघते, आर्यनचं तसं नाही, क्रिकेट कुठे खेळायचं, मोडकं तोडकं त्यातलं ह्यात जोडून काय करायचं याच्याकडे त्याचा कल असतो. आणि जेव्हा तुमच्या रात्री कमेंट आल्या मी त्याला दाखवले की बघ मावशा काय म्हणतात वगैरे, त्यावेळेला त्याने त्या गोष्टी सिरियस घेतल्या, कारण शाळेच्या तिथं पण भरपूर सारी कबूतर वगैरे येतात जातात. आता बघा भलेही भरपूर सारी बंदी असू दे, पण शेवटी त्यांचं पण लाईफ आहे, ते पण इकडं तिकडं असणार आहे. त्याला मी तेच सांगितलं की बाबा एखादी गोष्ट आपण करायची, आपल्याला करायला प्रॉब्लेम नाही, त्याचबरोबर आपण स्वतःचंही संरक्षण करणं गरजेचं असतं ना. तर त्याला ते कमेंटमुळं काल पटलं. तर आज ना हेल्दी असा गव्हाचा केक जो आहे तो मी कुठेही बेक न करता स्टीम करून घेतलेला आहे. एवढा सुंदर, एवढा परफेक्ट झालेला आहे. कसा केला तो रेसिपी पुढं आहे, बघू शकता. हे आहे Agaro Region 600 watt multi cook electric kettle. छोटा पॅकेट बडा धमाका. काय काय आलेलं आहे बघा. आहे हा 0.92 लिटरचा स्टेनलेस स्टील स्टीमर. याच्यामध्ये तुम्ही मोमो, चिकन, वेजी, सोबतच फ्री हीटसुद्धा करू शकता. तर याच्यावरती आपण आपलं जेवण शिजवू शकतो. 360 detachable base, super easy to lift आहे आणि ही आहे सगळ्यात मेन बॉडी. तर डबल लेअर बॉडी आहे. आतमध्ये जे आहे ते food grade stainless steel inner wall जो सेफ कुकिंग करतो आणि आउटसाईडला जे आहे ते हीट रेजिस्टंट प्लास्टिक वॉल आहे. केक करण्यासाठी ना सुरुवातीला 1 कप किंवा एका वाटीनं आपल्याला रूम टेम्परेचरनुसार दूध घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा किंवा अर्धं टोपण होईल एवढं विनेगर घालायचं, सगळं ढवळायचं, थोडंसं फाटल्यासारखं दिसेपर्यंत ठेवून द्यायचं. एक 10 मिनटं बास होऊन जातं. तोपर्यंत इकडं पाणी थोडंसं गरम व्हायला ठेवलं, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं, कारण याच्यावरती आपल्याला केक जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आता हे परफेक्ट झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, इसेन्स घालायचं आहे, पुन्हा सगळं मिक्स करायचं. चवीनुसार साखर, जेवढा केक बनवतो त्याच्या निम्मी आपल्याला साखर घ्यायची असते. हे सगळं फेटून घ्यायचं व्यवस्थित आणि आपल्याला जसं त्या पिठामध्ये बसेल एवढं घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. मैदा घेतलेला नाही, पूर्णपणे गव्हाचं पीठ आहे. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, अगदी चवीला एकदम थोडंसं मीठ, बास एवढ्या पदार्थामध्येच. तुम्हाला जर इथं वाटलं कोको पावडर असेल तर तुम्ही कोको पावडरसुद्धा ॲड करू शकता. बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. केकचं जे भांडं आहे त्याला थोडंसं तेल लावून थोडंसं पीठ भरून घेतलं. त्याच्या डब्यामध्ये व्यवस्थित टाकल्यानंतर टॅप करायचं आणि एक 40 मिनिट मीडियम ह्याच्यावरती ठेवून द्यायचं. 35 ते 40 मिनिटानंतर आपला केक जो आहे तो परफेक्ट तयार होतो. तुम्हाला जर असे क्रॅक नको असतील तर तुम्ही याला पेपरनं रॅप करून व्यवस्थित झाकून ठेवू शकता. आम्हाला चालतं, कारण असा आवडतो घरातल्या. याच्यासाठी कुठं कढई लागली, कुठं त्याच्याखाली मीठ लागलं, कुठं काहीही लागलं नाही. खूप सुंदर पद्धतीने याच्यामध्ये ढोकळा असू दे, केक असू दे, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये बनवून खाऊ शकता. आहे का नाही छोटा पॅकेट बडा धमाका. आता केक तर झालं, पण त्याच्यानंतर मी विचार केला की थोडंसं आपण शेवयाची खीर बनवूया. थोडंसं 1.5 ग्लास होईल एवढं पाणी, थोडंसं तेल घातलं तर तूप टाकलं तरी पण चालतं, गोडाचं करणार असाल तर. आणि विकतच्या आपल्या ज्या शेवया असतात ना त्या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजवून घेतल्या. एक 5 मिनिटात शेवई शिजली की वरून दूध घातलं, चवीनुसार साखर टाकलेली आहे, थोडंसं तूप, त्याच्यानंतर थोडीशी वेलची पूड एवढी घालू शकतो आणि झाली आपली खीर पण तयार. तर ताईनो, आहे का नाही छोटा पॅकेट बडा धमाका. तर या प्रोडक्टची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. आज खूप दिवसातून सोयाबीन भात जे आहे ते मी बनवत आहे. सोयाबीन राईस बघायला गेलं तर खूप चवीला होतं, पण तेवढ्याच तेवढं ताजा खाल्ला तर, हा भात जर शिळा खायचा म्हणला तर अजिबात चव लागत नाही. सोयाबीनच्याबद्दल बोलते बरं का. गरम गरम भात जो आहे तूप जर टाकलं तर एक नंबर लागतो. जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे, थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत, फ्लावर होते, सगळ्या भाज्या म्हटलं थोड्या थोड्या टाकाव्या. सगळ्या भाज्या जेवढ्या माझ्याजवळ उपलब्ध होत्या तेवढ्या भाज्या टाकल्या, सोयाबीन टाकलेलं आहे भिजवून आणि त्याच्यानंतर आपलं तिखट मिरची घातली तरी पण चालतं, पण तिखटाची चव वेगळी येते या भाताला. आणि मला तर वाटत नाही की कोणाला सोयाबीन भात आवडत नसेल. आपला पुलाव जो आहे त्याच्यापेक्षाही हा भात खूप छान होतो. फक्त सोयाबीन वडी जी आहे ना ती अशी मोठी न वापरता छोटी, हे मला लोकलमधून आणून दिलेलं होतं दादांनी आणि ठेवून तर चालणार नाही म्हणून मी माझ्याकडचं छोटं काढलं नाही. छोट्यामधला जर भात केला दिसायला तर खूप सुंदर दिसतो. हे असं मोठं मोठं ना काय होतं ते खाताना थोडंसं चरबाट लागतं, पण छोटं सोयाबीन जे आहे ना ते कधी तोंडात गेलेलं असतं ते पण कळत नाही. तर आता भात वगैरे झाला, वरून कोथिंबीर वगैरे टाकली, त्याच्यानंतर मग सगळ्यांचे डबे आवरायचं, सगळं भरायचं, सगळी जिकडे तिकडे पाठवायचं. ही सगळी जी रुटीन <laughs> असतात ना, मला एक कमेंट आली की ताई किती पसारा घालतात गं तुझ्या घरात, तुला लई काम असतं. मी अजून माझं पूर्ण रुटीनच तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, कारण मला तेवढा वेळ मिळेना म्हणून मला, नाहीतर मी पूर्ण रुटीन दाखवेन, मग तुम्ही बघा ते रुटीन कसं असते. असं सध्या आता थंडी सुरू आहे, त्यामुळे वॅसलीन मेघानं पाठवलेले एक आणि माझं रेग्युलरचं एक, हे मला प्रमोशनला आलेलं होतं ना ते मी वापरते. विल्वाचं एक नंबर एकदम छान आहे. मेघानं पाठवलेलं सुद्धा खूप बेस्ट आहे. त्यामुळे मला जे वाटतंय आज हे उद्या ते, सकाळी वॅसलीन लावले की कामं होऊन जातात, कारण आपलं कसं धांगडधिंग्याची कामं असतात. मला केसांबद्दल बऱ्याच जणी विचारलं, तर मी ना ॲलोवेरा जेल लावते. आता माझ्याकडची वावची आहे ते आता 2-3 वर्ष झालं मी ती वावची वापरते. केसांनासुद्धा खूप बेस्ट आहे. संध्याकाळी समजा एक 2-3 दिवसातून जरी तुम्ही लावलं तरी चालेल वावचं ॲलोवेरा जेल. आता मी मेघाने दिलेलं ते पण लावते, ममाअर्थचं आहे ते पण लावते. मला जे सूट होतं ते मी लावते बघा, तुम्हाला जे सूट होतं तेच करा, कारण प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असते. आता माझ्या स्किनला जर मी काय वापरलं तर मला अजिबात साईड इफेक्ट होत नाही आहेत आणि केसांना पण तेवढे होत नाहीत, पण केसांचं गोष्ट थोडीशी वेगळी येते, त्यामुळे तिथं जपूनच वापरायचं. वाव ब्रँड जो आहे तो बेस्ट आहे, कारण प्रमोशनला आल्यानंतर कसं की मी पण अंदाज घेते ना की कुठलं चांगलं असतं काय असतं, मग ते कंटिन्युली ठेवते. तर वाव ब्रँड मला सुरुवातीला प्रमोशनला आलेलं होतं आणि तेव्हापासून मी माझ्या केसांसाठी असू दे, स्किनसाठी असू दे, कारण ॲलोवेरा जेल संध्याकाळचं सुद्धा जर तुम्ही लावून जर झोपला तर तुमच्या स्किनमध्ये ना थोड्या दिवसानं तुम्हाला फरक जाणवेल. कालचा आणि आजचा दिवस ना माझा असा तंतनमध्ये गेलेला होता. तंतन म्हणजे कामाचं काय नाही आहे, ते मशीनचं होतंय नाही तोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व. फिल्टरवाले परवा आले, त्यांनी जे काय आहे त्याचं पार्ट काढायचं काय काय आहे ते त्यांनी सगळं केलं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी व्यवस्थित पाणी आलं. आणि दुसऱ्या दिवसापासून आहे ना जे रिजेक्ट वॉटर टाकतं ना ते पाणीच येत नव्हतं, त्याच्यामुळे त्या टँकमध्ये पाणीच जात नव्हतं. म्हणजे ती मोटर जी पाणी ओढायची असते ना तीच बहुतेक खराब झालेली होती, त्यामुळे पूर्ण दिवस पाणी नव्हतं. आपलं आहे ते रेग्युलर. माझं कसं मिक्स पाणी येतं आहे, थोडं नदीचं आणि थोडं बोरचं. त्या पाण्याला धड चव नव्हती, ताण भागत नव्हती आणि काय विचित्रच ते पोट बिघडणं वगैरे ह्या गोष्टी होत्या. त्यामुळे लई इरिटेट झालं, म्हटलं काय हे इलेक्ट्रॉनिक वस्तू पिडायला लागलेल्या आहेत. मग त्यांना कॉल केलेला होता, त्यांनी एक दिवस गॅप टाकला, आज ते आलेले होते. त्यांचं बाहेरच्या साईडला काम सुरू होतं, त्याच्याबरोबर मी माझं काम सुरू घेतलं. कारण काय होतं सांगते तुम्हाला, ज्यावेळेला इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या रोजच्या वापरातल्या तुमच्या ज्यावेळेला बंद पडतात ना, डोकं चालत नाही आहे. मग ते वॉशिंग मशीन असू दे किंवा फिल्टर असू दे. आम्हाला ना 2019पासून फिल्टरच्या पाण्याची सवय झाली आहे. फिल्टरच्या पाण्याव्यतिरिक्त जर कुठलंही पाणी जर पिलं तर पोट एवढं गॅस पकडतं, जाम होतं. हे प्रॉब्लेम कोणाला आहे सांगा. पहिला तर बिन फिल्टरचंच पित होतो कधी, म्हणजे 18पर्यंत, तेव्हा काय नव्हतं, पण जसं 19पासून त्या घरात गेल्या गेल्या मी फिल्टर घेतलेलं होतं ना, तर तिथून जी सवय झाली आणि गावी जर आम्ही गेलो आणि विदाऊट फिल्टरचं जर पाणी पिलं तर पोट पूर्णपणे जाम होतं. त्यामुळे तिथल्या तिथं आम्ही ते बाटला वगैरे आणून पितो. तशी ही 2 दिवस कंडिशन झालेली होती ना. आम्हाला कसं वाटलं की येतील, कशाला बाटला आणायला येतील. मी तुम्हाला म्हणते ना की बाबा एखादी गोष्ट जी योग्य असते किंवा थोडंसं तुम्हालाही काळजी घेऊन राहण्याची गोष्ट मी शेअर करत असते, कारण मला काय प्रॉब्लेम नाही आहे, कारण माझं लाईफ आहे तेच तुमचं लाईफ आहे. तसंच मला आहे ना एक 4-5 दिवसापूर्वी एका ताईचा कॉल आलेला होता. खूप रडत होत्या त्या. मी कुठल्या आहेत काय आहेत त्या सांगणार नाही आहे. खूप म्हणजे खूप रडत होत्या. कारण विचारलं तर मला असं समजलं की त्यांच्या घराची वास्तुशांती झालेली होती. मला पण त्यांनी निमंत्रण वगैरे दिलेलं होतं. त्या ताईंचे खूप मनापासून आभारी. माझी रेग्युलर जुनी ताई आहे, खूप प्रेमळ, खूप गोड आहे आणि त्यांचा लाडूचा वगैरे व्यवसाय आहे. खूप शून्यातून त्यांनीसुद्धा त्यांचं विश्व निर्माण केलं आहे. कुणाचा सपोर्ट नाही आहे, काही नाही आहे आणि माप जावई वगैरे आलेले आहेत आणि आता त्यांचं कुठेतरी स्वतःचं घर झालं, घराची पूजा वगैरे घेतली. पै पाहुणे नातेवाईक इकडची तिकडची सगळी त्यांनी बोलवलेली होती आणि कितीतरी वर्षातून त्यांनी स्वतःच्या कमाईतून वास्तुशांतीसाठी साडी स्वतःची स्वतः घेतलेली होती. पूजेच्या दिवशी साडी नेसल्या, पूजा वगैरे सगळी केली आणि त्यांनी ती साडी काढून घडी घालून ठेवलेली होती बेडरूममध्ये. आणि पुन्हा नंतर ज्यावेळेला पै पाहुणे सगळे गेले आणि ते जाऊन साडी बघतात तर त्यांना साडीच मिळेना, ती साडी गायब. त्यांनी पूर्ण घर जे आहे ते पूर्ण घर पालथं घातलं, उचकी बोचकी कचरा काहीसुद्धा कुठलाच घराचा पार्ट कोणा काप म्हणजे कोपरा त्यांनी सोडला नाही. सगळीकडे बघितलं तर ती पूजेचीच साडी गायब होती. म्हणजे त्या एवढ्या रडत होत्या की मी एकतर माझ्या स्वतःच्या कमाईतून स्वकष्टाने घेतली, सोबत ती पूजेमधली साडी होती. बघा आता एक सात्विक ऊर्जा जी असते ना आपल्या कपड्यांच्या सुद्धा ह्याच्यात उतरते बरं का, कारण आपण घरात होम हवन वगैरे करतो ना तर आपल्या कपड्यांचा सुद्धा संबंध येतो. एवढं त्या म्हणजे प्रसन्न होत्या, एवढ्या आनंदी होत्या. का तर आपलं घर होणं ही कोणाला म्हणजे गोष्ट जी आहे ती कोणासाठी सोपी नाही आहे. आणि घराचं मला माहीत आहे काय असतं काय नसतं, काय पैसा लागतो, किती कष्ट असतं. आणि तो एक आनंद आपला वेगळाच असतो की आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आणि त्याच्यानंतर असं होणं म्हणजे कितीही वाटतं बघा. सांगणं तुम्हाला एवढंच आहे की आपल्या घरी काहीही कार्यक्रम असू दे, काही असू दे, ह्या गोष्टी पण आपल्या घरात होत जातात. आपण इथं म्हणजे हलगर्जीपणात राहू नये. कधीही तुमच्या घरी कार्यक्रम असेल, भले तुमच्या जवळची माणसं आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, सगळं आहे, पण थोडंसं काळजीपूर्वक राहा, काळजीपूर्वक वागा. मी तर अनुभव घेतलायच बाबा, विश्वास ठेवून काय असतं. पण आता बघा माझ्यात तर आलेली व्यक्ती कोण कुठली होती ना नात्याची गोत्याची, पण यांच्यामध्ये जर नात्यातलीच लोकांनी जर असं केलं असेल, ते आता साडी नेऊन काय करणार काय त्यांचं त्यांना माहीत. पण ती समोरची व्यक्तीला झालेला त्रास, तिच्या मनाच्या वेदना, किंवा तिचा जो झालेला हाफ मूड आहे त्याचं ते काय ब्लेसिंग लागले असतील. साडी बघा त्या 1000 घेतील, तशा साड्या त्या 1000 घेतील, कारण त्या स्वतः कमवतात, सगळं चांगलं आहे. पण शेवटी मनाच्या ह्याच्यावर एक कुठेतरी आघात होतो की बाबा माझ्या घरातून अशी म्हणजे वस्तू जाते किंवा असं चोरी होते, तर किती ते मनाला लागतं सांगा. त्यामुळे माणसाचे मनं जे आहेत ना कोणावर विश्वास ठेवण्यायोग्य राहत नाही आहेत. माझ्या स्वतःवरून सांगते मी तुम्हाला, ते ताकसुद्धा फुकून फुकून पिल्यागत होत. आणि मला अशा मानसिकतेच्या लोकांची कीव येते की खरंच म्हणजे काय लोकं कुठल्या थराला जातात. आमच्याच घरात घडलेले एक अनुभव तुम्हाला सांगते. अशा पण गोष्टी होतात बरं का, लग्नकार्य असू दे किंवा तुमच्या वास्तुशांती वगैरे असू दे. सागरच्या लग्नातच मला काही तेवढं नॉलेज नव्हतं, आर्यन वगैरे लहान होता आणि ते जबाबदारी आता मी एकटीच बहीण, कोण करणार कोण बघणार, म्हणून ते सगळं माझ्याकडे दिलेलं आहे रच वगैरे. आता बघा थोडं नवरदेवाची बहीण म्हटल्यावर तिकडं पण जाणं गरजेचं असतं, ते आल्या गेलेल्यांचं आहेर पाणी घेणं त्यांचं पण बघणं गरजेचं असतं. माझी त्यात झाली तारांबळ, मला ते काय पहिल्यांदा बॅलन्स झालं नाही, मी बाहेर गेले. आमच्यातली जवळची सांगते मी, आमच्यातली जवळची व्यक्ती आली, मला म्हटली की मी हे हँडल करते, तू जा बाहेरचं काम जे आहे ते बघ जा. म्हणून मी बाहेर गेले, तिच्या जीवावर सोडलं. तिनं काय करावं त्या व्यक्तीनं, आता विषय निघाला म्हणून सांगते तुम्हाला. जेवढं काय आहेर आलेलं होतं त्यातल्या चांगल्या चांगल्या साड्या छाटून छाटून काढल्या. आमच्या पाठीमागचे जे बेडरूम आहे ना रसिकाचा, आता रसिका आहे त्या रूममध्ये, त्यावेळेला पाठीमागे ना त्या रसिकाच्या कपाटाच्या मागे खिडकी होती आणि त्या खिडकीच्या पाठीमागं दुसऱ्याचं शेत आहे, सगळा ऊसच आहे तिकडं, सगळा ऊस लावलेला आहे. तिनं त्या खिडकीतून काही साड्या ज्या आहेत त्या बाहेरच्या साईडला टाकल्या, म्हणजे ऊसाच्या शेतात टाकल्या, पाहिजे तेवढ्या टाकल्या आणि त्याच्यानंतर पाठीमागं जाऊन त्या ठिक्यात भरून लंपास केल्या. कोण? घरातली व्यक्ती विश्वासू होती, म्हणलं बघेल, त्यांचा पण हक्क असतो ना, मानापानाच्या असतात, हक्क असतो, तर त्यांनी असं केलं. ते नंतर आम्हाला कळलं, कारण आता लग्न घर आहे, काय आजूबाजूला काय लोकं असतात का नसतात. चोरट्याला कसं वाटतं की मला कोणी बघत नाही, पण खरं सांगू त्याला बघणारे सगळे असतात. असा प्रकार घडलेला होता. तेव्हापासून संदीपच्या लग्नात मात्र मी जपून राहिले, सगळं व्यवस्थित हँडल केलं. हा पार्ट आहे बघा फिल्टरचा. असो, मी माझ्या चॅनलवरून तुम्हाला आता 2-3 वेळा तरी अलर्ट केलेला आहे. तुमच्या घरी कुठलेही कार्यक्रम असू दे, खूप सतर्कतेनं राहा ताईनो. शक्यतो तुम्हाला खरी गोष्ट सांगू, मला बरेच जणांनी विचारलं ह्याला का बोलवत नाही, त्याला का बोलवत नाही, याला सोडून कार्यक्रम करते, त्याला सोडून कार्यक्रम करते. लक्षात ठेवा, माझं काळजी मला आहे, माझं काय चांगलं काय योग्य काय भलं हे माझं मला माहीत आहे. त्यामुळे मी विचार करते की जगाच्या सांगण्यावरून मला काही गरज नाही आहे की ह्याला का बोलवलं नाही, ते का नाही, हे का नाही. मला जे योग्य वाटतं तेच घेणार, तेच मी घेऊन त्यांच्यासोबतच करणार. जे माझ्या प्रपंचासाठी माझ्यासाठी योग्य नाही मग ते कुठलंही असू दे, कारण जगाला काय माहीत नसतं, काय असतं काय नसतं. आता तुम्हाला काय माहिती आहे माझं पास्ट, माझं काय लाईफ, किंवा मी आज यूट्यूबवर एवढे व्हिडिओ टाकते, मी काय थोडीच तुम्हाला माझं सगळं लाईफ मांडते. त्यामुळे प्रत्येकजण येतं, जो तो ज्याचा त्याचा योग्य सल्ला असतो, ते काय सल्ले देतात वाईट देत असतात असं नसतं.
ते देतात. आपण ठरवायचं असतं आपल्यासाठी कोणती माणसं चांगले आहेत, तीच माणसं आपल्या कार्यक्रमाला बोलवायची असतात, घ्यायची असतात. जिथं कळतं की बाबा हे आपल्यासाठी एखादं विष आहे आणि आपण थोडंसं लांब ठेवलेलं बरं, तिथं फॉर्मॅलिटी करायची गरज नाही. आपण तर करत नाही बघा. मला खूप साऱ्या जणांनी त्या गोष्टीबद्दल टार्गेट केलं, काही घेणं देणं नाही. कारण का सांगते मी, माझ्या प्रपंचात मला काय बेस्ट आहे हे माझं मला माहीत आहे. तुम्हाला वाटतं तुम्ही तुमची मतं मांडता, तुम्ही तुमच्या मतांचा स्वतः पण रिस्पेक्ट करता, मी पण करते, नाही असं नाही. कारण समोरच्याचं काम असतं आपल्याला बोलणं, सांगणं, जे चांगलं आहे ते शिकवणं, पण आपल्यासाठी काय चांगलं आहे हे ठरवणं पण आपला हक्क असतो. त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं ना की बाबा ही अशी किंवा ती तशी, तर तसं नसतं, तुम्हाला काय माहीत नसतं. म्हणून मी माझ्या कुठल्याही कार्यक्रमात असू दे, काही असू दे, खूप विचारपूर्वक राहते, विचारपूर्वक माणसं बोलवते. जिथं मला वाटतं की बाबा ह्या गोष्टीपासून मला हे नाही आहे, ह्या गोष्टीची खबरदारी घेते. कारण मला पूर्व माहीत असतं कोण कसं असतं, कोण काय करू शकतं, कोणाकडे काय काय करण्याची क्षमता आहे, ह्या गोष्टीचा सगळा अंदाज होता, म्हणूनच मी ते सगळं केलेलं होतं. असो, चला आता बाकी असं नाही की बाबा सगळीच माणसं बाद असतात असं नाही, किंवा सगळीच चांगली असतात असं नाही. जपून राहा, काळजी घ्या. आणि मी पण ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. मनापासून तुमच्या आभारी. श्री स्वामी समर्थ.